आता डोळ्यांच्या सर्व आजारांवर अत्याधुनिक उपचार कणकवलीत, तेही अगदी माफक दरात. नॅप I hospital Miraj संचलित विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटरमध्ये आजपर्यंत पंधरा हजारच्या वर डोळ्यांचे ऑपरेशन्स, विना टाका विना इंजेक्शन मोतीबिंदू शस्त्रक्रिया, डोळे तपासणी, चष्मा, तिरळेपणा आणि डोळ्यांच्या सर्व आजारांवर उपचार, डायबेटिक आणि उच्च रक्तदाब असलेल्या रुग्णांवरही डोळ्यांचे उपचार. आजच संपर्क करा विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर, प्रहार कार्यालयाच्या शेजारी, सनराईज टॉवर, श्रीधर नाईक चौक, मुंबई गोवा हायवेवर, कणकवली.
शिवसेना ठाकरे गटाच्या टीकेला भाजपने प्रत्युत्तर दिलं शिवसेना ठाकरे गटाच्या टीकेला भाजपनं प्रत्युत्तर दिलं असून पार्सल कोणाचं पाठवायचं हे भाजपने ठरवलं आहे, त्यामुळे आमच्या भानगडीत पडू नका असा इशारा भाजपा मालवण शहर प्रभारी विजय केनवडेकर यांनी दिला आहे.
दहशतवाद निर्माण होणार. दहशतवाद कुठलाही नसतो. आम्ही तुमच्याबरोबर खांद्याला खांदा लावून दहा वर्ष काम केलेलं होतं, त्याच्यामुळे दहशतवाद काय असतो आणि दहशतवादाची पुडी सोडून कशी निवडणूक जिंकायची असते ही पूर्णपणे आम्हाला पण माहिती आहे. आणि ह्या आता पुड्या सोडायचं विरोधकांनी सोडावं आणि काय ते विकासाच्या दृष्टीने बोलावं. आणि ह्यानंतर जर पार्सल बांधणे हे त्या गोष्टी सांगत असतील, हरी खोबरेकरांचा जेव्हा सेनेत कुठे अस्तित्वही नव्हतं ना, तेव्हा नारायण राणे साहेब मातोश्रीवरती सन्मानाने बाळासाहेब ठाकरे यांच्या खांदाला खांदा लावून काम करत होते. बाळासाहेबांना आपले वडील समजून त्यांचं संरक्षण करण्याचं काम जे राणे साहेबांनी केलं ते तुमच्या कधी लक्षात पण नाही. फक्त तुमच्या नेत्यांनी त्या फायली उतरणे आणि गोडवे गाण्यापलीकडे काही केलं नाही. कर्तृत्व माणसाचं असेल तर ते हे कधी तुम्ही कितीही प्रयत्न केलात तरी ते झाकोळल्याशिवाय राहणार नाही. टीका तुम्ही करा आमच्यावर, आमचं काही म्हणणं नाही, विरोधकांनी टीका केली पाहिजे, पण वातावरण बिघडवून करू नका. विकासाच्या दृष्टीने आमच्याबरोबर चर्चा करा, कधी पण आम्ही तयार आहोत. ते म्हणत असेल तर मालवण शहरातलं एकमेव उदाहरण आहे, माननीय देशाचे पंतप्रधान मोदी साहेब नेव्ही डेच्या दिवशी आले. माननीय पालकमंत्री रवींद्र चव्हाण साहेबांनी करून दाखवलं महाराष्ट्रात बहात्तर दिवसामध्ये राजकोट किल्ला पुनर्जीवित करून पर्यटनासाठी खुला केला आणि आतापर्यंत पाच लाख पर्यटक त्या क्षेत्राला भेटून गेले. त्याचं आर्थिक सक्षमीकरणचा हिशोब घाला आणि मग आमच्यावर टीका करा. स्टॉलवाल्यांकडे जायचं, त्यांचे मिसगाईड करायचं, किनारपट्टीवरच्या महिलांना मिसगाईड करायचं, हे सोडा. जे सर्वसामान्य जनतेला आवश्यक आहे हे भारतीय जनता पार्टी करायला कटिबद्ध आहे. आणि किनारपट्टीवरच्या महिला त्या मायक्रो फायनान्समध्ये अडकवलात ना तुम्ही, त्यांना आधी सुखरूप बाहेर काढा.
मायक्रो फायनान्सकडून त्यांच्या मा-, मानेला फास लावून ठेवलात मायक्रो फायनान्सच्या ह्याच्यामध्ये. आणि त्या मायक्रो फायनान्सच्या ह्याच्यामध्ये कोणी किती कमिशन खाल्लं याची लिस्ट पण आमच्याकडे आहे. सोडणार नाही आम्ही. ज-, सर्वसामान्य गरिबावर जर अत्याचार होत असतील, भारतीय जनता पार्टी कायम सक्षमपणे उभं राहील आणि आमचा नेता निवडण्याचा, आमचा नेता निवडून आणण्याची जबाबदारी ही भारतीय जनता पार्टीच्या सर्वसामान्य कार्यकर्त्यापासून ते पूर्णपणे आमच्या नेत्यापर्यंत एकसंघपणे करणे चालू आहे. यापुढे आपण कितीही म्हणा समर्थक जुने नवे, भारतीय जनता पार्टीमध्ये जुने नवे कधी नसतात, सर्व एक दिलाने करतात आणि शंभर टक्के भारतीय जनता पार्टीचा विजयच आहे. त्याच्यामुळे निवडणूक फक्त दहशतवाद हे ते असं करून निवडणुकाचा भानगडीत आपण पडू नका. शतप्रतिशत भाजप आणि यावेळी मोदी साहेबांना अब की बार चारशे पार ह्याच टॅगलाईनने आम्ही काम करणार आणि चांगल्या प्रकारे नारायण राणे साहेबांचा दोन हजार चौदामधला झालेला अपमान हा भारतीय जनता पार्टीचा सर्वसामान्य कार्यकर्ता हा धुवून काढून राष्ट्रीय नेत्याला आम्ही राष्ट्रीय सन्मान देणारच. राणेंचं पार्सल बांधायची, ज्यांची कुणाची पार्सल बांधायची आहेत त्याची प-, प-, पूर्णपणे त्याला पार्सल बांधायला भारतीय जनता पार्टी कटिबद्ध आहे. काही काळजी करू नये, हरी खोबरेकरनी तर कधीच करू नये. आमचे सगळे नेते सक्षम होते म्हणूनच केंद्रापर्यंत जाऊ शकले. तुमचे आमदार, तुमचे खासदार, आमदार दहा वर्ष खासदारकी आमदारकी लढवतात, एक साधं मंत्रीपद नाही, एक साधं महामंडळावर कुठे यांची नेमणूक नाही, महामंडळाच्या कुठे अध्यक्षपदाची नेमणूक नाही. एवढं असताना देशाचं नेतृत्व करणाऱ्यांवर तुम्ही कधीच टीका करण्याच्या भानगडीत पडू नये.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.